नमस्कार, तुमचे स्वागत आहे आपल्या हो मी मराठी यूट्यूब चॅनलवर. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी येथील जैन मठामध्ये तब्बल छत्तीस वर्ष राहिलेली एक हत्ती म्हणजेच महादेवी, जिला जिला माधुरी या हत्ती म्हणून ओळखले जाते, हिच्या हालचालीला आणि आरोग्य दृष्टीने या न्यायालयाने हस्तक्षेप केला आणि अखेर तिला गुजरातमध्ये जामनगर येथे येथे स्थित वनतारा या हत्ती पुनर्वसन केंद्रात हलवण्यात आले. या घटनेने कोल्हापूरसह राज्यभरात भावना उचंबळून आल्या आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये बॉम्बे उच्च न्यायालयाने सव्वीस सव्वीस जुलै रोजी आदेश दिला की महा महादेवीला कोल्हापूरमधून हलवून वंतारामध्ये नेण्यात यावे, कारण तिचे पाय सडले होते व सांधेदुखी होती आणि मानसिक त्रासाचे लक्षण दिसत होते. तिला साखळ्यामध्ये ठेवले जात होते, कठीण मजल्यावरही झोपायला लावले जात होते आणि तिचा वापर धार्मिक मिरवणुकीमध्ये केला जात होता. जैन मठाने हा निर्णय सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिला, पण एकोणतीस जुलै रोजी सर्वोच्च न्यायालयानेही उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. अठ्ठावीस ते एकोणतीस जुलै रोजी महादेवीला हलवण्यात आले. यावेळी सुमारे दहा हजार स्थानिक ग्रामस्थांनी भावनिक निरोप दिला. नंतर वातावरण तापले. या प्रकरणात आणखी एक वळण म्हणजे जिओ मोबाईल सिमवर बहिष्कार टाकण्यात आला, कारण वंतारा हे रिलायन्सचे म्हणजेच मुकेश अंबानी यांचे आहे. स्थानिकांनी सिम कार्ड तोडले व त्याचं पोर्टिंग एअरटेलमध्ये सुरू केले. हजारो जिओ सिम कार्ड हे एअरटेलमध्ये पोर्ट करण्यात आले. जैन मठ आणि भक्तांनी राष्ट्रपतींना दोन लाखहून अधिक अर्ज पाठवले, ज्यामध्ये महादेवीला पुन्हा कोल्हापूरात आणण्याची विनंती होती. हे अर्ज मठातील साधूंनी पवित्र केले होते. त्याचबरोबर कोल्हापूर आणि सांगली येथे कोल्हापूर आणि सांगली येथे बंद पुकारण्यात आला होता. महाराष्ट्राच्या नेत्यांच्या सभा थांबवूनही आंदोलन घोषणा दिल्या. दादा महादेवी परत आणा असे नारे अजित पवार यांच्या सभेत ऐकायला मिळाले. कर्नाटकामधील जैन समुदायानेही आंदोलन तयारी सुरू केली. पंतप्रधान आणि सरन्यायाधीशाकडे अर्ज करण्याची तयारी चालू आहे. वंताराने एका व्हिडिओत सांगितले की महादेवीची शारीरिक स्थिती चिंताजनक होती आणि हे स्थलांतर पूर्णपणे न्यायालयाच्या आदेशानेच झाले आहे. ते म्हणत होते की त्यांचा उद्देश हा हत्तीचा कल्याणाचा आहे आणि आणि ते मठाशी चर्चा करण्यास तयार होते. ते म्हणाले की कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यास महादेवीला परत पाठवण्याचा विचार केला जाऊ शकतो. तर आता सध्याची परिस्थिती अशी आहे की राजकीय व सामाजिक दबावामुळे महाराष्ट्र माजी खासदारांनी प्रयत्न सुरू केले आहेत महादेवीला परत कोल्हापुरात आणण्यासाठी. परंतु प्राणी कल्याण संस्था विशेषतः पेटा यांचा इशारा आहे की ही अशा परिस्थितीत पेटाचा इशारा आहे की अशा परिस्थितीत पुन्हा तेच आरोग्य धोक्यात होईल हत्तीसाठी. मला एक समजत नाही की छत्तीस वर्षापासून एक हत्तीण हे जर कोल्हापुरात आहे आणि लोकांबरोबर आहे आणि तिला आतापर्यंत कोणतीही अडचण आली नाही, तर अचानक हे जिल्हा न्यायालयाने आदेश कसा काढला? का हा आदेश पैशाच्या जोरावर काढला आहे? कारण गुजरातमधील वंतारामध्ये बरेच राज्यातील प्राणी हे तिथे स्थलांतर करण्यात आले आहेत. कोल्हापूरची महादेवी म्हणजेच माधुरी हत्ती ही कोल्हापूरला शंभर टक्के येणारच, कारण हा विषय कोल्हापूरचा नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा आहे. जर त्यांना हत्तीची एवढीच काळजी होती तर त्यांनी येऊन इथं कोल्हापुरात येऊन त्याचा उपचार करायला पाहिजे होता. आणि कोल्हापूरची माणसे हे तोपर्यंत शांत बसणार नाहीत जोपर्यंत माधुरी हत्ती कोल्हापुरात परत माघारी येत नाही. महादेवी आता दूर आहे, पण कोल्हापूरांच्या हृदयात अजूनही जिवंत आहे. महाराष्ट्र सरकारने देखील दखल घेऊन आपली माधुरी आपल्या कोल्हापुरात परत आणली पाहिजे. यासाठी महाराष्ट्रातील नेत्यांनी एकत्र येऊन यासाठी काम केले पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.